अज्ञात आरोपीला शोध घेऊन गुन्हे शाखेने लातूर येथून केले जेरबंद. फुरसुंगी पोलीस स्टेशन हद्दीत अनोळखी माणसाचा मृतदेह आढळून आला होता. मयताच्या डोक्यावर व चेहऱ्यावर गंभीर दुखापत झाली होती. मयताची ओळख पटली असून त्याचे नाव हनीफ मुसा शेख, वीस वर्ष, कृष्णनगर, महादेवाडी, पुणे असे असल्याचे समजते. सदर बातमी फुरसुंगी पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता व वरिष्ठांच्या आदेशानुसार युनिट पाच व सहा यांच्याकडून गुन्ह्याचा तपास चालू होता. वेगवेगळी पथकं तयार करून अहोरात्र तपास चालू असताना गोपनीय माहितीनुसार व पन्नास सीसीटीव्ही कॅमेरे तपासल्यावर सदरचा गुन्हा हा आरोपी आसिफ युनुस शेख, वय पंचवीस, राहणार गल्ली नंबर पाच, सय्यदनगर, हडपसर, पुणे यांनी केला आहे व तो गुन्हा घडल्यावर त्याचे मूळ गाव शास्त्रीनगर, लातूर येथे गेल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस हवालदार प्रताप गायकवाड, पोलीस अकबर शेख यांना रवाना केले होते. आरोपीस लातूर येथून ताब्यात घेऊन पुणे येथील कार्यालयात आणून सखोल तपास केला असता जुन्या वादाच्या कारणावरून डोक्यात दगड घालून खून केला असे निष्पन्न झाले. सदर आरोपी पुढील तपास कामी फुरसुंगी पोलीस स्टेशन येथे ताब्यात देण्यात आला आहे.